युवकांनी समाजाच्या हितासाठी राजकारणात यावे. लोकशाही केवळ मतदानापुरती मर्यादित नाही, ती सहभागातून जिवंत राहते. आजच्या पिढीसमोर प्रश्न आहे, आपण केवळ फक्त मतदानच करणार का की परिवर्तन घडवणार? आपण केवळ घराणेशाहीच्या राजकारण्यांचे बॅनर पोस्टरला लावत फिरणार का? त्यांचेच झेंडे हातात घेऊन घोषणा देत घुमणार का? की सत्तेचं विकेंद्रीकरण होण्यासाठी पात्र आणि योग्य उमेदवाराला पुढे नेण्यासाठी लढणार? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दारात आहेत. गावागावात नेत्यांचं नियोजन सुरू आहे. पोस्टर झळकत आहेत, घोषणा दिल्या जात आहेत, पण या सगळ्यात आजच्या सुशिक्षित युवक कुठे आहे, हा प्रश्न मनाला छेद देतोय. नवमतदारांची संख्या वाढली आहे, शिक्षण आणि तंत्रज्ञानाचा प्रसार झालाय, पण युवकांचं राजकारणातील प्रतिनिधित्व मात्र कमी झालंय. ही विरोधाभासी स्थिती आपल्या लोकशाहीसाठी धोकादायक आहे. राजकारणात तरुण हा केवळ सतरंजा उचलण्यासाठी, नेत्यांच्या मागे फिरण्यासाठी, सोशल मीडियावर नेत्यांचं तोंड भरून कौतुक करण्यासाठी असावा का? की तो राजकारणातून गावात, शहरात, राज्यात आणि देशात समृद्ध समाज निर्मिती करणारा, नवविचार, नवसंकल्पना आणि परिवर्तनकारी कृती घडवून आणणारा असावा? राजकारण म्हणजे गोंधळ, भ्रष्टाचार किंवा वाद नाही. राजकारण म्हणजे समाज घडविण्याचं सामर्थ्य आहे. राजकारण म्हणजे विचारांना दिशा देणे, लोकांचं स्वप्न दाखवणे आणि त्या स्वप्नांना कृतीत उतरवणे. पण दुर्दैवाने वर्षानुवर्ष काही चुकीच्या धारणा आपल्या समाजात पेरल्या गेल्यात. राजकारण गलिच्छ आहे, चांगल्या माणसांचं ते काम नाही, शिक्षित युवकांनी यात पडू नये, या वाक्यांनी अनेक तेजस्वी विचारवंत तरुणांना या क्षेत्रापासून दूर ठेवले आणि याच रिकाम्या जागेत काही मोजक्या लोकांनी सत्ता, पैसा आणि घराणेशाही यांचं वर्चस्व निर्माण केलं. आज काळ बदललाय. शिक्षित, प्रामाणिक, तंत्रज्ञानाशी सुसंगत आणि सामाजिक भान असलेला सेवाभावी युवक जर राजकारणात आला तर गाव, तालुका, जिल्ह्यापासून ते राज्यापर्यंत एक नवं परिवर्तन घडवू शकतो. राजकारणात येण्यासाठी पक्ष आवश्यक नाही, पैसा आवश्यक नाही, आवश्यक आहे ध्येय, दृष्टिकोन आणि धैर्य. युवक हे फक्त राष्ट्राचं भविष्य नाही, ते वर्तमानाचे परिवर्तन करतायत. स्वच्छ विचार आणि स्वच्छ मन घेऊन राजकारणात उतरलेला तरुण एका पिढीची दिशा बदलू शकतो. गावात रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि संस्कार हेच खरे राजकारणाचे मुद्दे आहेत. हे मुद्दे ओळखून काम करणारा प्रत्येक तरुण म्हणजे लोकशाहीचा खरा रक्षक आहे. राजकारणात प्रवेश म्हणजे सत्तेसाठी झगडणे नाही, तर समाजासाठी जबाबदारी घेणारे. प्रत्येक मतदार, प्रत्येक नागरिक आणि विशेषतः प्रत्येक तरुणाने हा विचार मनात ठेवून एक वेगळा कार्य करावा. राजकारण म्हणजे समाजसेवेचा सर्वाधिक प्रभावी माध्यम आहे. आता वेळ आली आहे, युवकांनी फक्त मतदान करायचे नाही, तर उमेदवारी दाखल करून नवा आदर्श निर्माण करायचा आहे. राजकारणात प्रवेश करून समाजासाठी स्वच्छतेचा, विकासाचा आणि प्रामाणिकतेचा नवा अध्याय लिहायचा आहे. त्यामुळे बदल हवा असेल तर शब्द नव्हे, सहभाग हवा. राजकारणाला युवा विचारांची नवी झळाळी द्या, कारण आजचं राजकारण जर युवकांनी विचारांनी भरले तर उद्याचं भारत अधिक सुंदर, न्याय आणि सशक्त होईल. बाकी आता हे सर्व काही आजच्या सुशिक्षित युवकांवरच अवलंबून आहे, हेच कटू सत्य आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.